नमस्कार, मी anuradha tambolkar. Anuradha चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपण अनुराधा चॅनलमध्ये की नाही आपल्या रोजच्या पारंपरिक रेसिपी, नंतर रोज कुठल्या रेसिपी आपण करतो, रोजच्या स्वयंपाकाच्या रेसिपी, आज काय मेनू, नंतर वन डिश मील, ब्रेकफास्ट आहे, पार्टी मेनू आहे, अनेक विषय आपण आपल्या अनुराधा चॅनलमध्ये हाताळले आहेत. परंतु काही काही अशा रेसिपी असतात की नाही तर त्या आवर्जून नॉनव्हेजमध्ये केल्या जातात, परंतु ते आपण व्हेजमध्ये सुद्धा करू शकतो आणि तेवढ्याच चविष्ट होतात बरं का. तेवढ्याच म्हणजे मी काही नॉनव्हेज खाणारी नाहीये, पण तरीसुद्धा ज्या वेळेला नॉनव्हेज खाणारे मंडळी ही व्हेज रेसिपी खातात तेव्हा ते म्हणतात एकदम फर्स्ट क्लास झाले, नॉनव्हेजसारखं झालं. म्हणून मी म्हणते की नॉनव्हेजसारखं झालं याचा अर्थ काय की पदार्थ उत्तम झाला, हा आपण त्यातला मतितार्थ घ्यायचा आणि आपण आपल्या स्वयंपाकाला सुरुवात करायची. आज पण मी अशीच एक बटाट्याची रेसिपी दाखवणार आहे. अतिशय सोपी आहे, दिसायला खूप अवघड वाटते, करायला खूप अवघड वाटते, पण अजिबात नाहीये. आहे त्या घरातल्या वस्तूंमध्ये आपण करू शकतो. फक्त त्याच्यामध्ये एक मसाला आपल्याला आधी करायचा आहे. तो मसाला आपण करून ठेवलेला असेल की नाही की त्याच्यापासून तुम्ही अनेक पदार्थ करू शकता. सगळ्यांची उत्सुकता ताणली गेली आणि सगळे विचार करतात की काकू आज काय दाखवणार आहेत. आज आपण पोटॅटो पेपर फ्राय दाखवणार आहोत. पेपर म्हणजे मिरे बरं का, मिऱ्याच्या स्वादाची अशी बटाट्याची भाजी आपण करणार आहोत. साहित्य तेच आहे, पण ते करायची कशी ते बघायला आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊया. आता आपण जे पोटॅटो पेपर फ्राय करणार आहोत की नाही त्याच्याकरता आपल्याला पेपर फ्राय मसाला लागतो. आता पेपर म्हणजे काय तर मिरे. तर हे आपण 2 चमचे मिरे, 1 सपाट चमचा बडीशोप आणि 1 सपाट चमचा जिरे. पण जिरे सपाट चमचा न घेता मी आणखीन थोडेसे कमी घेतले. आणि हे सगळं आपण आता आपल्या ह्याच्यावर तव्यावर किंवा एखाद्या भांड्यात छान भाजून घेऊयात आणि भाजून मग त्याची पावडर करूयात. आता ते भाजायचं कसे ते आपण बघूयात. आता आपण ह्याच्यामध्ये मिरे, बडीशोप आणि जिरे हे सगळं आपण ह्याच्यात घालून घेणार आहोत. आपल्याला अगदी फार खमंग भाजायचे, त्याचा रंग बदलला गेला पाहिजे असं काही नाहीये. मुख्य म्हणजे बडीशोप आणि जिरे याचा रंग बदलला की आपलं काम झालं. आता याला पेपर फ्राय म्हणतो त्यामुळे मिऱ्याचा स्वाद हवाच. मिऱ्याची पावडर मात्र नको घालायला शक्यतो, कारण त्याने जी आत्ता चव येते ना तशी चव येणार नाही. हे अख्खे मिरे घालून त्याची पावडर करून जाडसर कूट करून जे आपण करतो आहोत त्याची जी चव येते ती मिऱ्याची पावडर घालून काही येणार नाही. आता आपलं बडीशोप आणि हे रंग बदललाय, अक्षरशः 10-20 सेकंदामध्ये झालंय. मी गॅस बंद केला आणि गरम भांड्यामध्येच मी पुन्हा ते हलवून घेते. बडीशेपेचाही छान भाजल्याचा वास येतोय. आपले जिरे मिरे सगळं आपल्याला हवे तसे भाजून झाले ते मी आता या भांड्यात काढून घेणार आणि मग नंतर गार झाल्यावर याची पूड आपण करून घेऊयात. यालाच पेपर फ्राय मसाला असं म्हणतात.
असा जाडसर आपण मसाला मिक्सरवर करून घेतलाय. ही जी पावडर आहे किंवा हा जो मसाला आहे हा एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये करून जर भरपूर प्रमाणात ठेवला ना तर कुठलाही आपल्याला जर पेपर फ्राय मसाला घालून एखादी भाजी करायची असेल, म्हणजे समजा पनीर, बटाटा, अगदी पांढऱ्या भोपळ्याची भाजी सुद्धा हा मसाला घालून केली तर उत्तम होते. शिवाय नॉनव्हेज मसाल्यातही तुम्ही हा वापरू शकता. आता त्याच्यामध्ये आपण पोटॅटो पेपर फ्राय करणार आहोत की नाही, त्याच्याकरता आपण हे असे बटाटे घेतले, उकडले, मग सालं काढली, त्याच्या बरोबर मध्ये दोन भाग केले आणि त्याच्यामध्ये हा जो बटाटा आहे ना हा असा आपण आपल्या स्कूपने असा सगळा छान कोरून घेतलाय. काहीतरी वेगळं पाहिजे नाही का, त्याशिवाय मुलांना आवडेल कसं. आणि असं आपण हा थोडासा अगदी अलगद हाताने कोरून घेतलाय. असे सगळे बटाटे आपण करून घेतले. आपण बटाटे तर कोरून घेतले, त्याच्यात ह्या आपण जो कोरून घेतलेल्या भागामध्ये आपण पनीर भरणार आहोत. त्याच्याकरता अर्धी वाटी पनीर कुस्करून घेतले, त्याच्यात चवीपुरतं मीठ, आपले जे बटाटे होते ना हे थोडेसे आपण ह्याच्यामध्ये 4-5 बटाट्याचे आतला भाग आहे हा कुस्करून घालणार आहोत, म्हणजे ते पण वापरले जातात हो की नाही. त्याच्यात आपण आपला थोडासा मसाला घालूयात आणि अगदी रंग येण्यापुरती आपण त्याच्यामध्ये हळद घालूयात. सगळे एकत्र करून घेऊयात. हे छान एकत्र करून एकजीव करून घेऊयात बरं का आपण. आणि नंतर हे आपल्याला आपल्या बटाट्यामध्ये भरायचे. पहिल्यांदा आपण फ्राय मसाला करून घेऊयात, तोपर्यंत हे आपण जरा वेळ बाजूला ठेवूयात. हे पावडर कोटेड भांड आहे की नाही, या अशा खास रेसिपी करता आपण वापरतो. इतर वेळेला मी ते काही वापरत नाही विशेष. त्याच्यात मी आता थोडंसं तेल घातलंय. तेल तापलं की हे आपले बटाटे आहेत की नाही, हे आपण याच्यामध्ये थोडेसे असे शॅलो फ्राय करून घेऊयात बरं का, म्हणजे त्याला चव चांगली येईल. थोडंसं आपण मीठ आपल्या बटाट्यांवर घालून घेऊयात, म्हणजे चव येईल नाही का. असे थोडे खरपूस आपले बटाटे भाजले गेले पाहिजे. थोडासा वेळ आपल्याला ही भाजी करताना लागतो, म्हणजे हे बटाटे परतणे, मसाला आधी करून ठेवणे, पण ह्या गोष्टी आपण आधी करून ठेवल्या तरी चालू शकतात. अजून आपले बटाटे ह्या बाजूनी लाल व्हायला पाहिजे. मी परत हे उलटे करते. आणि ही असली कामं असतात की नाही, या कामाकरता मुलांची मदत नेहमी घ्यावी बरं का. म्हणजे काय होतं की त्यांना यातली थोडी थोडी माहिती कळायला लागते आणि मुख्य म्हणजे स्वयंपाक करताना जो पेशन्स लागतो तो हळूहळू त्यांचा वाढीला लागतो. आमचं असंच झालं, लहानपणापासून काही स्वयंपाक वगैरे काही येत नव्हता मला, पण आजीच्या आईच्या हाताखालीला काम करून करून पेशन्स वाढला गेला होता. आणि स्वयंपाक कसा करतात, जळलं म्हणजे काय, कच्चं राहिलं म्हणजे काय, हे आपोआप शिकत गेलो. त्यामुळे अगदी 4-5 वर्षाचं जरी बाळ असेल तरी सुद्धा त्याला हे दाखवलं पाहिजे स्वयंपाक करताना की बघ हे बटाटे मी उकडले, हे हा बटाटा कच्चा आहे, हे बटाटे आपण आता शॅलो फ्राय करतोय. म्हणजे हे वाक्य त्यांना बरोबर त्यांच्या कानावर जातं.
आता हे सगळे आपण बटाटे काढून घेऊयात आणि हा जो आपला तयार केलेला पेपर फ्राय मसाला आहे ना, पूड जी केली ती आपण ह्या मसाल्यावर घालून घेऊयात. तोपर्यंत आपण आपली मसाल्याची ग्रेव्ही करून घेऊया. त्याच्यात आपण थोडंसं तेल घालूयात. नेहमी म्हणताना मी थोडंसं म्हणते, परंतु काय आहे की आपल्या पद्धती म्हणजे या काही काही भाज्यांना जरा तेलाचं प्रमाण जास्त लागतं. तेल तापलंय, त्याच्यात आता आपण बडीशोप आणि जिरे घालूयात. अंदाजे आपण याच्यामध्ये 2 वाट्या चिरलेला कांदा घालतो. साधारण एक चार एक मध्यम आकाराचे कांदे मी चिरून घेतले होते. कांद्याचा गुलाबीसर रंग होऊन थोडासा काळपट रंग व्हायला लागला की आपल्याला मग इतर मसाले याच्यामध्ये घालायचे. ही भाजी असते ना, मुख्यतः तव्यावर किंवा पॅन असतं त्याच्यामध्ये केली जाते. आज आपण आपल्या कढईत करतोय. कांदा थोडा परतला गेला, याच्यात आपण एक चमचाभर बारीक केलेला लसूण घालून घेऊया. मिरे, बडीशोप आणि जिरे ह्याचा मसाला करून ठेवलेला असेल, लसूण वाटून ठेवलेला असेल आणि कांदा आपला बारीक चिरलेला असेल की हा मसाला करायला आपल्याला तसा वेळ लागत नाही. आणि मसाला आधी करून ठेवायचा, मग नंतर बटाटे घातले तरी चालतात. आज आपण आता पनीर स्टफ करणार आहोत, पण तुम्ही नाही पनीर स्टफ करून केले, नुसते लहान बटाटे अर्धे करून घातले तरी सुद्धा चालू शकतो. त्या कांद्याचा चांगला रंग बदलला गेला आपल्या. त्याच्यात आपण बाकीच्या एक एक गोष्टी घालूयात. त्याच्यात कढीपत्त्याची 10-15 पानं, लाल तिखट, थोडीशी हळद. गॅस अगदी लहान आहे हा माझा. आणि त्याच्यात हा जो आपला मसाला मगाचा होता ना, मिरे, जिरे आणि बडीशेप, तो घालून देऊयात. अंदाजे हा 1.5 चमचा, 1.5 चमच्याला थोडा जास्त असेल असा हा मसाला. थोडा मिऱ्याचा मसाला आपला परतला गेला, त्याचा एक सुगंध येतो छान बघा. तो झाला की आपण मग याच्यात थोडंसं पाणी घालणार आहोत, त्याच्यामुळे आपला मसाला जळणार नाही आणि कांदा मात्र आपला चांगला शिजला जाईल. चवीपुरतं मीठ. आता गॅस लहान करून त्यावर आपण एक झाकण ठेवूयात, म्हणजे मग आपला मसाला चांगला शिजला जाईल. आपला मसाला चांगला शिजला गेलाय बरं का. त्याच्यात आता आपण भरपूर अशी कोथिंबीर घालूयात. तेलही सुटायला लागले. थोडासा आपण आणखी गॅस लहान करून आपली भाजी शिजू देऊ, तोपर्यंत आपण आपले बटाटे भराभरा भरून घेऊया. आता पनीरचं केलेलं मिश्रण आपण या बटाट्यात भरून घेऊयात. चांगलं दाबून भरायचं बरं का, म्हणजे मग आपलं ते मिश्रण बाहेर येणार नाही.
हे असे आपले छान भरून झालेले छान दिसत आहेत की नाही. आता आपण आपल्या हे आपण जो कांद्याचा मसाला केला आहे की नाही त्याच्यामध्ये घालूयात. ते झाकण काढून घेऊयात. वाह, मस्त झालाय बाबा मसाला. मला तर इतका छान मिऱ्याचा वास येतोय. आधी पहिल्यांदा गॅस बंद करते, नाहीतर नेमकं तेवढ्यामध्ये आपलं मसाला खाली लागायचा. हा ब्रेड बरोबर सुद्धा ही भाजी छान लागते बरं का. त्या जो खालचा मसाला आहे ना हा हळूहळू आपण या आपल्या बटाट्यावर घालून घेऊयात. कारण हलवलं आपण तर काय होईल, सगळं आपलं सारण बाहेर येईल. मग त्याच्याऐवजी ही अशी आयडियाची कल्पना केली. बरं, आपण परतून घेतलेलेच आपले बटाटे, त्यामुळे ते उकडलेले आहे, शिवाय तेलात परतले गेलेत. सगळा मसाला आपण आपल्या बटाट्यांवर घालून घेतलाय. गॅस मी बंद केला होता, कारण काय ते एखाद्या लागेल असं मला भीती वाटली. आता ह्याच्यात आपण अगदी एक 2-3 चमचे फक्त पाणी घालणार आहोत. खरं म्हणजे साईडनी घालायला पाहिजे बघा, चुकून मध्यावर आलं पण हरकत नाही. नेहमी पाणी इथून घालायचं म्हणजे मसाला आपला निघणार नाही. पण कधी कधी अशी गडबड होते, आपण काही हरकत नाही, आपण पुन्हा त्याच्यावर आपला मसाला घालूयात. गॅस लहान करूयात आणि आपल्या पोटॅटो पेपर फ्रायला परत एकदा चांगली वाफ आणून घेऊयात. 2 मिनिटांमध्ये आपले पोटॅटो पेपर फ्राय तयार. क्या बात है, मस्त झालेत की नाही. कोण म्हणेल हे बटाट्याचं केलंय म्हणून. जर समजा म्हणजे प्रसन्न शूटिंग करतोय पण त्याला सुद्धा पहिल्यांदा हे अंड्याचे वाटले, पण खरं प्रत्यक्षात बटाटा आणि पनीर आहे, चवीला तर उत्तम लागतं, कारण ह्याला पेपर म्हणजेच मिऱ्याचा स्वाद अतिशय छान आलाय. मी गॅस बंद करते आणि आपण आता हे वाढायला घेऊया. आहे की नाही, मस्त झाली की नाही भाजी? दिसायला तर छान झाली, तुम्हाला बघून वाटत असेल की नक्की करून बघावं. काय असतं स्वयंपाकघरातनं नवीन नवीन आपण प्रयोग करायला पाहिजे. गेले 50 वर्ष मी असेच वेगवेगळे प्रयोग करत होते आणि आमच्या घरातल्या सगळ्या मंडळींना ते आवडत होते आणि तेच सगळे पदार्थ तुमच्याबरोबर शेअर करावेसे वाटतात. नक्की करून बघा, खूप पदार्थ येतो करू आपण रोज एक म्हटलं ना तरी सुद्धा आपल्याला 15 वर्ष तोच पदार्थ रिपीट होणार नाही, इतके पदार्थ आपल्याला करता येतात. चला तर मग पटकन आपल्या अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मित्रमंडळींना सुद्धा आपल्या या चॅनलबद्दल माहिती द्या आणि शेअर करायला सांगा. त्यांनाही आपल्या चॅनलबद्दल माहिती पाहिजे ना. धन्यवाद.